सांगली लोकसभेचे अपक्ष उमेदवार दत्तात्रय पाटील यांनी नदी प्रदूषण मुक्त व्हावे या निमित्ताने नदीची पूजा करीत प्रचार शुभारंभ केला आहे. दत्तात्रय पाटील हे सांगली लोकसभेचे अपक्ष उमेदवार आहेत. पाटील हे आंतरराष्ट्रीय सायकलपटू आहेत. यांना सायकल पंप चिन्ह मिळाली आहे. यावेळी त्यांनी सांगितले, आंतरराष्ट्रीय खेळाडू असताना आणि सात ते आठ मेडल असताना असून अन्याय झालेला आहे. नोकरीत सामावून घेतलेलं नाही. तसेच यापुढे कोणावर असे अन्याय होऊ नये. कृष्णा नदीमध्ये सांडपाणी मिसळत आहे, ते बंद होऊन कृष्णा नदी बारा महिने स्वच्छ वाहत नाही तोपर्यंत घरचा उंबरा चढणार नाही, अशी यावेळी अपक्ष उमेदवार दत्तात्रय पाटील यांनी स्पष्ट केले आहे.
आज देशाच्या लोकशाहीचा उत्सव सुरू आहे. म सांगली लोकसभा मतदारसंघातील उमे अपक्ष उमेदवार माननीय श्री दत्तात्रय पंडित पंडित पाटील हे अपक्ष म्हणून सांगली लोकसभेतून निवडणूक लढवत आहेत. त्यांचं निवडणूक चिन्ह आहे सायकल पंप. आणि एक धडाडीचे कार्यकर्ते आहेत, ते जनतेचे प्रश्न सोडण्यासाठी तत् तत्पर एक काम करतात. गेली वीस वर्षे मी त्यांना पाहतोय. त्यांनी नदीच्या पाण्याचा प प्रदूषणाचा प्रश्न मांडलेला आहे शासन दरबारी. आणि माझी विनंती आहे की सांगली जनतेने त्यांना सहकार्य करावं आणि त्यांच्या हातपंप, सायकल पंप या चिन्हावर बटन दाबून त्यांना निवडून द्यावं.
बोला.
मी दत्तात्रय पंडित पाटील, राहणार सांगलीवाडी, जिल्हा सांगली. आज सांगली लोकसभा मतदारसंघातून मी अपक्ष म्हणून उमेदवारी ठेवलेली आहे आणि माझं निवडणूक चिन्ह आहे सायकल पंप. योगायोगानं मला सायकल पंप चिन्ह मिळालं. मी गेले वीस बावीस वर्षे मी सायकलिंग आणि खेळाच्या आणि पर्यावरणामध्ये क्षेत्रात मी काम करतो आहे. पण खेळाडूंच्यावर होणारा अन्याय, एक मी इंटरनॅशनल खेळाडू आहे. मी मी सहा सात मेडल मला असतानासुद्धा मला शासनानं माझ्यावर अन्याय केला वीस वर्षामध्ये. पण माझ्यासारखी परिस्थिती इतर खेळाडूंच्यावर होऊ नये म्हणून मी माझी उमेदवारी ठेवलेली आहे आणि मी लढतो आहे, शासन दरबारी लढतो आहे. इथून काळच्या काळात मी सांगलीवाडी घर नंबर चारशे सत्तर ह्या घरामध्ये जाणार नाही, हुंबरा चढणार नाही जोपर्यंत कृष्णा नदीत मिसळणारं पाणी, सांडपाणी जोपर्यंत ते थांबत नाही आणि कृष्णा नदी बारमाही स्वच्छ पाण्यानं वाहत नाही तोपर्यंत मी सांगली वा सांगलीवाडील गावात मी घर नंबर चारशे सत्तर ह्यात मी हुंबरा चढणार नाही असं मी जाहीर करतो. आणि अनेक प्रश्न आहेत खेळाडूंचे आहेत. आज भारत देशामध्ये ऑलिम्पिक लेवलचे खेळाडू आहेत, पण त्यांच्यावर अन्याय होते. अनेक प्रश्न आहेत त्या ह्या मी धाडीनं मी निश्चितपणाने मी मला खात्री आहे, सांगली ते दिल्ली मी सायकल रॅली, निवडणुकीत कोणीही निवडून देईल निवडून येऊन देईल, कोणतंही शासन असून देईल, मी सांगली ते दिल्ली तिथंवर मला धडक मारायला लागले लागले तरी चालेल, मला सायक सायकल पंप आणि सायकल घेऊन मी सा दिल्लीपर्यंत मी धडक मारणार आहे, एवढं मी बोलतो.